तुमच्या महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर आज मी देते
मग
आणि त्यामुळं ना हे दिले काय बोलत नाही तुम्हाला, आणि पण आवाज समजून घ्या आणि मी पण कशी बोलले ते कमेंट करून सांगा.
चांगलं
आहे तसं नाही म्हणून सांगायला पाहिजे त्यांना काय आहे का नाही बरोबर तुमचं. मी पण
कसं आहे, नवऱ्याची तारीफ म्हणल्यावर कसं शब्द सुचते तर बघा पटापटा.
त्यांचं माझं होत असते भांडण. सकाळी असलं ना दिवसभर आमचं चाललेलं असते धिंगाणा हीच. आणि त्या त्या दिवशीच माझा बड्डे होता ना, त्या दिवशी त्या म्हणत होत्या दोघं जणी. हाय, तर Sarika Kanchanच्या दुनियेत तुमचं स्वागत आहे. आणि आजचा ब्लॉग मी तुम्हाला दाखवणार आहे. तर रोज ताई दाखवतात, आज गुरुवार स्पेशल तिसरा गुरुवार आहे आणि तिसऱ्या गुरुवारचं मी दाखवते आम्ही काय काय करणार आहे. तर मी तयार झालते, नुसतीच रील करायला लागलेली, तोपर्यंत काजल आली आणि त्यामुळे मी आवरलेलं जरा ड्रेस घालून. तर काजल ताईंना विचारायला ती की मला यूट्यूबला ही व्हिडिओ बनवायचे आहेत तर कसं बनवायचं ती विचार विचारायला लागली त्यांना. आणि ह्या बघा दोघीचं चाललंय असं बघायचं. हाय म्हणा, हाय म्हणा.
हाय हाय. आजचा ब्लॉग कांचन सांगणार आहे बरं का सगळं.
हम्म काजल हाय कर. <laughs> तर काजलला थंडी वाजते म्हणून स्वेटर घालून आलेलं आहे, म्हणून मला हसायला आलं. आणि तर घरातली कामं अजून आवरायची आहेत आणि त्यामुळं असंच सगळा पसारा आहे, म्हणून आता ना आम्ही आवरणार आहे घरी आणि नंतर पूजाही करणार आहे. तर आवरल्यानंतर तुम्हाला दाखवतो घर, आणि ह्यासाठी कंटिन्यू बघत राहा तुम्ही पण. Bye bye.
बसू दे की. ही यूट्यूबच्या राड्यात आम्ही तिकडे शिकवतो तर पिल्यानं बाकी लायनरची वाट लावून टाकली आणि कांचन ध्यान सुद्धा दिलं नाही त्याच्याकडे. त्या हे रीलच्या नादात बघा किती रील बनवायला लागली. पिल्या का तोडलं र इकडे? आ इकडे ये.
काय
हे का तोडलं?
तर उद्या.
आ मला नवीन आणून देणार का पप्पाकडे घेऊन? आ खरं.
Welcome back. तर ताई आज पूजा करत आहे आणि मी तुमच्यासोबत गप्पा मारणार आहे, तुमच्या जरा प्रश्नांची उत्तरं देणार आहे. आणि आता आम्ही सगळं गुरुवारचं घरही पुसून लोटून सगळं काढलेलं आहे, तर सगळी साफसफाई झालेली आहे. आणि जर वेळेस साफसफाई करतच असतो आम्ही, तर त्यामुळं ते दाखवायचं नाही म्हणून ती व्हिडिओ जरा स्किप केलाय.
आणि रोज काही सारखं साफसफाई करतच असतोय, तसं काय नाही. तर ताई दोन गुरुवारी मी पूजा केली आणि आज तिसरा गुरुवार आहे, तर तिसऱ्या गुरुवारी ताई पूजा करायला लागलेत. मी जरा तुमच्यासोबत बोलते त्यांच्यापासून, त्यांच्याजवळ जरा बसून. आणि मी पालवीही घेऊन आले, सगळं झालं. आणि पूजाला जरा लवकरच सुरुवात केली. आता साडेचार वाजलेत, चालू केली पूजा. तर तुमचे बरेच प्रश्न आहेत, तुमचे बरेच कमेंट येतात आणि ताई आणि मी मिळून वाचत असतो. तर तर मी तुमच्या महत्त्वाच्या कमेंटविषयी मी तुम्हाला बोलणार आहे. तुम्ही म्हणत असताय की तिघंजणी तुम्ही एकत्र जाता कुठं पण, आणि तर तुम्ही म्हणता ताईला की तुम्ही दुसरं लग्न केलंय, मग दुसरं लग्न केलंय तर मग त्यांना का प्रायव्हसी देत नाही, त्यांना दोघांना का जाऊ देत नाही आणि तू मग सोबत का जातेस? तर अशा बहुत कमेंट येते त्या मी वाच, त्यामुळं मी म्हटलं आज कमेंटविषयी जरा बोलावंच. आणि काही कमेंट अशा येतात मग ताई नाराज होऊन बसते त्या, आणि मी म्हणत असते ताईला नाराज होऊ नका तुम्ही काही. तर काल का परवा दिवशी एक कमेंट आलते, त्या पण वेळेस ताई नाराज होऊन बसल्या दिवसभर. तर त्या उत्तर देते, त्या ज्याला कोण कमेंट करते त्यांना उत्तर देते त्या ताई. पण असं तुम्ही पण म्हणू नये. तर तुम्ही म्हणत असताय तर तुम्ही ताई का बरं त्या दोघांच्या मध्ये जाताय, त्यांना प्रायव्हसी द्या ही, तर तसं काही नाही आमच्या दोघांचं पण. तर आता दोघं त्या दिवशीच माझा बड्डे होता ना, त्या दिवशी त्या म्हणत होत्या दोघं जणी जावा मंदिरात, परत दर्शन घेऊन या, कुठेतरी फिरून या, दोघं जणी जावा. पण मला पण तसं घरी त्या असणार आणि आम्ही दोघं जायचं, असं एन्जॉय करायचं, फिरायचं, मंदिरात जायचं, कुठं पण असो. पण त्या इथं असल्या आणि घरी असल्या मला असं जाऊच वाटत नाही कुठं सुद्धा. मग मी त्यांना घेऊनच गेली बड्डेला, त्यामुळे मला तरी करमतच नाही. आणि ते दोघं जाताना पण मी म्हणत असते ताई जावा एकदा तरी जावा दोघं जणी, हे फिरून या, काय तर म्हणजे कुठंतरी आली तर मला अडचण ही असं जावं म्हणत असते. म्हणजे मला येऊ वाटलं नाही तर जावं म्हणत असते, कंटाळा आला तर. तर नाही नाही तू चलच म्हणून मागं लागतात ताई. आणि मला पण जावं वाटत नाही त्यांच्याशिवाय आणि त्यांना पण जावं वाटत नाही माझ्याशिवाय, त्यामुळे दोघे मिळूनच जातो आणि तिघं मिळूनच म्हणून फिरत असतो. आणि त्यात एक विषय म्हणजे आमच्या ह्यांना दोघे असल्यावर लय आनंद असतोय, कारण एक जण असलं आणि एक जण घरी असलं कुठं असं म्हणजे असलं तरी ते त्यांना असं मागं एकटे आहे असं वाटतं म्हणून ती. तर त्यामुळं आम्ही तिघंच जात असतोय कुठं पण जायचं असलं का.
तर हा आहे तो विषय तिघाचा जाय दोघं का जाता तुम्ही जाऊ देत नाही आणि त्यांना का प्रायव्हसी देत नाही, तर खरं तर हे मलाच पटत नाही. त्यामुळे मी ताईला सोबत घेऊनच जाते आणि त्या पण मला सोबत घेऊनच जाते त्या. तर तुमच्या अजून बऱ्याच कमेंट आहेत इतर काहीतरी, तर अशाच मी जरा थोडं थोडं कमेंट वाचते वाचतच असते. सगळ्या मी कमेंट दोघीजणी मिळूनच वाचत असते ताई मी, आणि जे मला योग्य वाटतंय ते मी ताईला सांगत असते, हा ताई ही चांगली कमेंट आहे. दुसरी कमेंट माझ्या विरोधात तरी असली तरी पण ताईला वाईट वाटतंय की कांचन विषय अशी बोलते म्हणून, मग त्या लगेच मागं रिप्लाय लगेच करतात लगेचच त्या पण कोण व्यक्ती असेल त्यांना.
म्हणजे ऑनलाईन कमेंट असो नाहीतर ऑफलाईन का असना, म्हणजे आम्ही रस्त्याने चालत जाताना कोण काय म्हणले, आमची शेजारी पाजारी काय म्हणली, तर आता तर त्यांच्यात ते नाहीच म्हणा, आता कोण आम्हाला काय म्हणतच नाही आहे ना.
हम्म. आता तसं कोण नव्हे शंभरपैकी नव्याण्णव टक्केच बरेच असे चांगले कमेंट करतात आतापर्यंत, पण कोण करतंय त्यांना पण सांगते. जास्त काय <laughs> आम्ही तिघं एकत्रच असतो त्यामुळं प्रायव्हसीचं बातच येत नाही, कारण आम्हाला तिघालाच फिरायला आणि राहायला आवडतंय आता सध्याला तरी. आणि दुसरा विषय म्हणजे ताई पहिल्यापासून पहिल्या व्हिडिओपासून जे यूट्यूबला टाकलेत आम्ही पहिल्या व्हिडिओपासून माझी तारीफ करत आलेले आहेत आणि अजून पण माझी तारीफ करते. त्यातला लय माझं सगळं करू वाटतं, म्हणजे माझे हाव सगळे करतात. म्हणजे एकच म्हणजे पहिली म्हणजे त्यांना एक आता उदाहरण सांगते, म्हणजे मी ड्रेस घालते आता पण मी ड्रेसच घालू बसली. म्हणजे कसं गुरुवार असले मी दोनदा साडी नेसलेली, पण साडी काय आज नकोच म्हणलं ताई, आज ड्रेसच घाल. मग त्यांना त्यांना म्हणलं ड्रेसच एकदा मग तुमच्या चॉईसचा, मग त्यांनी ड्रेस दिला मला, कारण ड्रेस त्यांना पण आवडतो मी घातलेला. आणि काही जणांची कमेंट पण आलेत, ताई ड्रेस का घालत नाही, म्हणजे त्यांना म्हणतात बायका की असं की तू का ड्रेस घालत नाही, मग कांचन घालते ड्रेस, तू ड्रेस घालत जा. तर त्यांना आवडत नाही, <laughs> म्हणजे त्या घालत होत्या पण माझ्या लग्नाच्या अगोदर घालत होत्या. मग माझ्या लग्नाच्या अगोदर सहा महिने त्यांनी ड्रेस हे सगळं सोडले आणि त्यांनी साडी नेसायला सुरुवात केली. पण त्या जशा हे घालतात ना, साडी घालतात ना, त्यांना आता ड्रेसमध्ये कम्फर्टेबल वाटत नाही, त्यामुळे त्या साड्याच घालतात आजपर्यंत. आणि त्यांना मी ड्रेस घातलेलं लय आवडतं, म्हणून त्या मला कुठलं पण म्हणजे ड्रेस कुर्ता म्हणा, फ्रॉक कोणी म्हणा, परत जीन्स पॅन्ट म्हणा, कशालाच म्हणजे नाही म्हणत नाहीत. आणि त्या स्वतः ह्यांच्या आधी त्या मला सपोर्ट करतात, त्या घे कांचन तुला जीन्स पॅन्ट घे, काय घ्यायचं आहे ती घे.
त्यामुळं मी जीन्स पॅन्ट टी शर्ट म्हणजे पहिल्यांदा मी लग्नाच्या आधी जास्त घातलंय, पण असं जास्त जास्त सारखं जीन्स पॅन्ट घालायचं, परत वेगळं काय तर ट्राय करायचं, असं मी लग्न झाल्यापासूनच जीन्स पॅन्ट जास्त जास्त घालायला लागली. कारण घालत होते लग्नाआधी, पण मम्मीनं पप्पाने माझे सगळेच हाऊस पुरवले सगळ्यांनी. आणि म्हणजे चुलतं म्हणा, मामा म्हणा, सगळ्यांनी माझ्या हाऊस पुरवली. आणि सगळ्यांनीच माझं लय लाड केलंय, मामाने चुलत्याने हे तिकडं. पण हे लग्न झाल्यापासून आल्यापासून ह्यांच्यापेक्षा जास्त माझं लाड ताईने केलेत. म्हणजे म्हणजे ताई पण घेतातच चॉईस ही त्यांची पण असतेच, पण ह्यांनी पण त्यातच तेवढंच पैसे ही देऊन त्यांनी पण सपोर्ट करतात. म्हणजे मला देतात पैसे, हे ड्रेस तुला काय पाहिजे त्यांचा, मला काय खायला पाहिजे असेल तर माझं दिवसभरात आहे ना शंभर दोनशेचं खायला होतंय, खरंच होतंय. आणि आणि त्यामुळं ना हे दिले काय बोलत नाही तुम्हाला, आणि पैसे असतातच घरात ठेवलं,
बारकी पोरगी आहे आमच्या घरात यो.
त्यामुळे हे दिल्या कामाला गेलं का पैसे पगार आलं का माझ्यासाठी असतातच पैसे. आणि ह्यांनी पण काय म्हणत नाही, तर कांचनला जेवढं पाहिजे तेवढं घे, तुला काय आवडतंय ना ते आणत जा म्हणते.
कसं आहे नवऱ्याची तारीफ म्हणल्यावर कसं शब्द सुचते तर बघा पटापटा. माझी बी करतेच मला, तसं काही विषय नाही.
करत नाही. आणि मग लय माझे माया करते तसं त्यांनी पण, आणि खरंच त्यांच्यापेक्षा पण ह्या पण लय करते त्या. खरं म्हणाय गेलं तर आता ही बहीणच आहे माझी, म्हणजे ताई म्हणजे बहीणच आहेत माझ्या. पण कसं आई नंतर जे आहे ते माझी ताईच आहे आता म्हणायला लागलं. एवढं माझं सगळं म्हणजे हट्ट सगळं माझ्या पुरवते ते, म्हणजे सगळंच चॉईस हे. मी नाराज असली तरी पण त्यांना पण करमत नाही. माझं काय नाही, माझं कोण पण नाराज असू दे, ह्यांनी असू दे नाही तर पण ताई असल्यावर असतंय माझं जरा, मी नाराज होती ताई असल्यावर नाराज जरा, त्या कधी नाराजच होत नाहीत, मी जास्त सारखी नाराज होत असते आणि त्या होत असतात, पण त्यांना लय वाईट वाटतंय मी नाराज झाल्यावर.
नाराज का होती ती सांग की.
माझं नाराज व्हायचं काय टेन्शन आहे, माझी रील्स ही नीट नाही आली, डबल डबल करायला लागते. मग मी लय मूड ऑफमध्ये जाते, बाकी मूड ऑफच होतो माझा. रील्स एक नाही चांगले आली, दुसरे चांगले करून तिसरे चांगले, मी दहा वेळा हायलाईट ट्राय करते एका रीलला, आणि त्यामुळं मी जरा नाराज होते रीलमुळं. ही असं छोट्या छोट्या गोष्टीवर नाराज होत असते, तसं काय मोठं आमचं भांडण नसतंय कधीच. आणि आमचं ताईचं माझं काय भांडण कधी लग्न झाल्यापासून नाहीच म्हणा, पण ह्यांचं आणि माझं होत असते भांडण. सकाळी सकाळी झालं का आम्ही दुपारी एकत्र येतो, आम्ही दोघं बोलत असतोय. आणि जरी दोन मिनिटाचा आमचा राग असतोय, किती पण रागाला जाते पण माझ्यासोबत बोलते तर ती मी पण त्यांच्यासोबत बोलत असते आणि हसत असते. बघ
एकदा व्हिडिओच करून दाखवते यांच्या भांडणाचा, मग तुम्हाला कळतंय.
असं असते म्हणजे ताईचं म्हणजे नाराज झाले तर मी करमत नाही, ह्यांचं काय नाही, ह्यांनी काय घरी नसते आता, पण दिवसभरातलं ताईचं मला आणि माझं ताईलाच माहीत असते. ह्यांनी काय नऊला कामाला गेलं का आम्ही निवांतच असते. एकदा करायचं धुणं भांडे का आम्ही निवांतच असते दोघीजणी. घरी आवरला का मग संध्याकाळीच आवरून चहा प्यायचा चार पाच वाजता, आणि ह्यांनी आलं का स्वयंपाक काय लगेच होतोय करायचा, आणि मग बसतोय मालिका बघत, एडिटिंग ही <laughs> दिवसभर पण मालिकाच बघत असते आम्ही हिंदी टी व्हीलाही जोडून यूट्यूबमध्ये.
आणि दिवसभर मी मालिकाच बघत असते.
मग ती दिवसभर हिंदी, संध्याकाळी ह्यांच्यासोबत मराठी मालिका बघत असतोय टी व्हीवर. मग असं असतंय आमचं. मग काय बारा वाजूस तर आम्ही जागच असतोय, बारा एक वाजूस तर एडिटिंग ही व्हिडिओ ही यांचं चालू असतंय. मी काय करत नाही जास्त, कारण मला कॅमेरासमोरच जास्त बोलू वाटत नाही. पण आज बोलावं म्हणलं तुमच्यासोबत, ताईसारख्या म्हणत होत्या कांचन तू बोलत नाही आणि सगळे मला विचारतात बोलत जा कांचन म्हणून. माझा जरा आवाज घसा पॅक झालाय,
चांगला आहे का नाही आवाज खरं सांगायचं?
आवाज जरा समजून घ्या कारण माझा आवाज हे घसा हे झालाय, आणि पण आवाज समजून घ्या. आणि मी पण कशी बोलले ते कमेंट करून सांगा.
चांगला
आहे तसं नाही मग सांगायला पाहिजे त्यांना काय आहे का नाही बरोबर तुमचं. मी पण आवाज जरा माझा हे झालाय.
आवाज छान आहे का नाही ती सांगा आधी. खरं मी लय म्हणते शॉर्ट व्हिडिओला पण
हां, आणि मी आवाज द्यायचं कारण म्हणजे माझा आवाज चांगला येत नाही आणि मला समोर समोर बोलायचं म्हणजे एक वेगळंच माझं हे आहे, त्यामुळे मला बोलू वाटत नाही. आणि मी माझ्या फॅमिलीसोबत म्हणजे मी गाव इथं असलं का नाही जास्त खुश असतेच. आमचं दिवसभर हे नाही असलं ना दिवसभर आमचं चाललेलं असतंय धिंगाणा हीच, आणि त्यामुळं आमचं स तिघाचं पण मजा मस्तीच असते दिवसभर. आणि गावाकडे गेलं का नाही तर आमचं लेट चालू असते, कारण मी सगळ्यांसोबत लय मजा मस्ती करत असते. आणि सगळ्या गावाकडं म्हणजे माझ्या माहेरच्यांना तर आवडतीच माहेरी गेल्या, पण माहेरपासनं सासर पण जवळच आहे चिकमोद. सासरमध्ये गेल्या तर माझ्या बारक्या पुरीवाणीचं सगळं करते ते, बारकी पुरगी असल्यावानीच करते ते.
बारकीच आहे नाही.
आणि पोरं पण म्हणजे माझ्या वयाचीच आहे ती, पुतण्या ही माझे माझ्या सगळ्याच दिराचे पोरं ही. आणि त्यामुळं ना मला सगळेच लहान असल्यावानी चिडवणार करणार, गा गाल वडणार, केस वडणार, लय चालू असते. आणि मला त्यामुळं तिथे गेले व्हिडिओ करायला लय भारी आवडते. सेल्फी म्हणजे त्यांना बोलायला हा ताई म्हणतात ना व्हिडिओ कर व्हिडिओ कर. तर मागचा एक व्हिडिओ वास्तुक शांतीचा बघितला असेल तुम्ही, तर त्या भाज्याची भाजी एक लय गंमत असते, कारण ते पण मला चिडवत असतात आणि मी पण त्यांना चिडवत असते. लयच लयच आमचं चाललेलं असते. आणि जास्त आमचा म्हणजे एक साव्याला भाचा आहे आणि इथं दोन सांगलीत भाचा आहे. म्हणजे राहुल राहुल माहीत असतील तुम्हाला, राहुल एक भाचा आहे आणि राहुलचे बारके भाऊ प्रवीण आहेत, तेच प्रवीण माझ्यासोबत गंमत केले पूजाच्या ह्याला वास्तुक शांतीला.
राहुल.
आणि एक साव्यात ननंद आहे, तिचा एक मुलगा आहे, म्हणजे ती एक भाचा आहे अविनाश म्हणून, ते पण माझ्या बरेच चेष्टा करतात, पण त्यांच्याकडे जास्त करून आम्ही जात नाही, कधी तर असं काय कार्यक्रम असलं तरच जातो. तर इथं दोन भाचा आहेत, ते मला चेष्टा केल्याशिवाय सोडतच नाहीत. ह्या मामीला काय नाही, ह्यांचं काय नाही, ह्या ताईचं काय नाही, पण माझ्याच मागं लागते ते. आलं का सुटलं, उठलं सुटलं माझ्याच मागं लागते ते दोघं पण. म्हणजे कोण पण भाचच नाही, पण कोण पण आलं का माझ्याच मागं लागतंय. चेष्टा करायला मीच गावत असते सगळ्यांना.
मला लय सिरियसली घेते हो, माझ्यासोबत कोण बोलत नाही जास्त.
म्हणजे हे ते कसं मोठ्या बाईंसारखं असं
मोठी बाई.
असं ट्रीट करते ते, असं मोठी वाटते ना त्यामुळं
खरं मी मोठी वाटते का कमेंट करून सांगा मला.
असं नाही वाटत हो, पण त्या हायला बोलले तर आता तुम्हाला व्हिडिओमध्ये ते वेगळंच बोलत असतील, पण असं बोलताना ना सगळं असं मोठ्या माणसांमध्ये बोलत असतात खरं. त्यामुळं मला बारकं वाटतं, ते बारके पोरावानी करते म्हणून त्या मोठ्या माणसांमध्ये सिरियसली बात घेत असते त्या सगळे, मी हसतच असते कायम, म्हणून मला सगळे चेष्टा करत. तर तुम्हाला दाखवते ताईंची पूजा कशी झाली ती आता. तर ही बघा ताईंनी पूजा केली, माझ्यापेक्षा छान नटवले देवीला. आणि दोन प्रकारचं <laughs> पीस घालून साडी नेसवली देवीला. मी एकाच एक एक पीसच घालून मी साडी नेसवलेली दोन वेळेस, आणि त्यांनी ते दोन मिळून ह्याने आज साडी केली. साडी देवीला पुरत नाही म्हणून, जास्त प्लेट्स पडत नाहीत म्हणून. तर त्यांनी आता सगळी पूजा मांडून झालेली आहे. आता फक्त आरती लावायची आणि अगरबत्ती लावायची राहिली. देव पूजून त्यांनी आता देवीची पूजा केलेली आहे. आणि अशा प्रकारे देवीची पूजा गुरुवारची, तिसरा गुरुवारची पूजा झालेली आहे. अजून एक गुरुवार पडणार आहे अजून.
त्याची पण आम्ही पूजा दाखवतोच. तर आजच्या पुरतं बाद झालं तुम्हाला बोलायचं. धन्यवाद.
मगाशी व्हिडिओ स्टॉप केलाय, अजून कंटिन्यू बोलत्या बोलते.
तर बस झालं आज तेवढंच. आता पुढच्या गुरुवारी पण बोलते अजून थोडंसं. आणि एक म्हणजे चांगल्या कमेंट करत जावा आता पण. Bye bye.
आता लई झालं आमचं चॅटिंग बोलणं तुमच्यासोबत. आणि आता खरं पाच वाजले असतील हे ना?
वाजले असतील मग अशी साडेचार वाजले.
हं, तर आता आम्हाला स्वयंपाक करायला लागतोय. आता गुरुवारच्या दिवशी लवकर स्वयंपाकच कारण म्हणजे काय माहिती आहे का, आम्हाला हळदी कुंकाला जायचं असते सगळीकडे, मग ते परत नाही पण म्हणता येत नाही ना स्वयंपाक करायच्या वेळेस. त्यामुळे आजच्या पुरतं एवढंच. आणि कांचन अशीच परत तुमच्या अजून काही प्रश्नांची उत्तरं देईल, सोबत मी तर आहेच. तर भेट.
धन्यवाद.
हां, तर असेच आमचे दोघींचे व्लॉग बघत जावा आणि तुम्हाला आमचे व्हिडिओज कसे वाटतात ते कमेंट करून नक्की सांगा.